नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
आत्मनिर्भर भारत संकल्प अभियानाअंतर्गत भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीने आत्मनिर्भर भारत युवा संमेलन तसेच महिला संमेलन नेरूळ येथील SV विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज येथे घेण्यात आले. जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील आणि युवा मोर्चाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष निकेतन पाटील यांच्या नेतृत्वाखाली घेण्यात आलेल्या या युवा संमेलनात जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या समवेत कोकण संवादक अभिजित पेडणेकर, महामंत्री निलेश म्हात्रे, दत्ता घंगाले, कविता कटकधोंड, माजी महापौर सुषमा दंडे, माजी नगरसेविका मीरा पाटील, SV विद्यालयाच्या प्राचार्या भाग्यश्री चौधरी, युवा मोर्चा अध्यक्ष निकेतन पाटील, SC मोर्चाचे अध्यक्ष सुभाष गायकवाड, राजेश राय, मालती सोनी, अलका शर्मा यांच्यासह सर्व मंडळ अध्यक्ष आणि युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कोकण संवादक अभिजित पेडणेकर यांनी उपस्थित युवांना आत्मनिर्भर भारत अभियानाचं महत्त्व पटवून देत स्वदेशीची शपथ दिली.
मी भारत मातेच्या सेवेसाठी आणि सन्मानासाठी हा संकल्प करतो की मी माझ्या दैनंदिन जीवनात जास्तीत जास्त भारतीय उत्पादन वापरेल आणि आयात केलेल्या वस्तूंऐवजी स्वदेशी पर्यायाचा अवलंब करेल. मी घरी, कामावर आणि समाजात भारतीय उत्पादनांना प्राधान्य देईन आणि गावे, शेतकरी आणि कारागिरांना पाठिंबा देऊन स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देईन. मी तरुणांना आणि मुलांना स्वदेशी स्वीकारण्यास प्रेरित करेल आणि नवीन पिढीला त्याचे महत्त्व पटवून देईल. मी कौटुंबिक आणि सामाजिक जीवनात भारतीय भाषांचा वापर करेल. मी पर्यावरणाबाबत जागरूक राहील आणि स्वदेशी तसे निसर्गपूरक उत्पादन वापरेल आणि देशातील पर्यटन स्थळांना प्राधान्य देईल. प्रत्येक घरी स्वदेशी, घरोघरी स्वदेशी.
आत्मनिर्भर भारत हे अभियान 3 महिन्यांचं अभियान आहे. 25 सप्टेंबरपासून हे सुरू झालं आहे आणि 25 डिसेंबरला याची सांगता होणार आहे. या अभियानाच्या अंतर्गत नवी मुंबई भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली आणि युवा मोर्चाचे अध्यक्ष निकेतनजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज हे युवा संमेलन या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. आत्मनिर्भर म्हणजे नेमकं काय, आपल्याला स्वदेशी आणि विदेशीचा काय फरक स्पष्ट करायचा आहे लोकांमध्ये जाऊन, याबद्दलचं मार्गदर्शन या संमेलनामध्ये करण्याचा मुख्य उद्दिष्ट होतं. आणि त्याद्वारे आमचे सर्व कार्यकर्ते, त्याचप्रमाणे विभागातील नागरिक, नवी मुंबईतील सर्व नागरिक यांनी या आत्मनिर्भर अभियानामध्ये उत्स्फूर्त असा सहभाग घेऊन लोकांमध्ये जनजागृती करण्याचं आणि स्वदेशीचा नारा देण्याचं काम या अभियानाद्वारे करणार आहे.
युवा संमेलनानंतर जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या आत्मनिर्भर भारत महिला संमेलनात प्रमुख उपस्थिती म्हणून कोकण संवादक अभिजित पेडणेकर, महामंत्री निलेश म्हात्रे, दत्ता घंगाले, कविता कटकधोंड, माजी महापौर सुषमा दंडे, माजी नगरसेवक राजू शिंदे, मीरा पाटील, उषा भोईर, अंजली वाळुंज, प्राचार्य भाग्यश्री चौधरी, शार्दूल कौशिक, SC मोर्चाचे सुभाष गायकवाड, राजेश राय, मालती सोनी, सर्व मंडळाध्यक्ष आणि मोठ्या संख्येनं महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी उपस्थित महिलांना आत्मनिर्भर भारत अंतर्गत स्वदेशीची माहिती देतानाच सर्व महिलांना स्वदेशीची शपथ दिली.
मातेच्या सेवेसाठी आणि सन्मानासाठी हा संकल्प करते की मी माझ्या दैनंदिन जीवनात जास्तीत जास्त भारतीय उत्पादने वापरेल आणि आयात केलेल्या वस्तूंऐवजी स्वदेशी पर्यायाचा अवलंब करेल. मी घरी कामावर आणि समाजात भारतीय उत्पादनांना प्राधान्य देईल आणि गाव, शेतकरी आणि कारागिरांना पाठिंबा देऊन स्थानिक उद्योगांना प्रोत्साहन देईल.
आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 15 ऑगस्ट रोजी लाल किल्ल्यावरून स्वदेशीचा नारा दिला. आता ज्या पद्धतीनं संपूर्ण जगामध्ये ज्या घडामोडी सुरू आहेत त्या दृष्टीनं आपला भारत हा स्वयंपूर्ण झाला पाहिजे, आत्मनिर्भर बनला पाहिजे, ही संकल्पना आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची आहे आणि ती काळाची गरज आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आज भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्यामध्ये हे युवकांचं संमेलन, त्याच्यानंतर लगेच आपला एक महिलांचं संमेलन, अशी ही संमेलनं ह्या ठिकाणी आयोजित केलेली आहेत. ह्या संमेलनामध्ये <clears throat> सगळ्या युवकांना आणि महिलांना एक संदेश देण्याच्या दृष्टीने हे त्या ठिकाणी आपले कार्यक्रम आहेत. आता आत्मनिर्भर भारत नुसतं बोलून चालणार नाही, तर प्रत्यक्षात आत्मनिर्भर भारत म्हणजे आपली जबाबदारी काय हे आपण प्रत्येकाने ओळखलं पाहिजे. स्वदेशीचा नारा द्या, नारा आपण बोललो म्हणून तो होणार नाही, तर स्वदेशीचा नारा दिल्यानंतर त्या ठिकाणी आपण ते अंगीकारलं पाहिजे, आपण ते स्वीकारलं पाहिजे, त्याप्रमाणे आपण वागलं पाहिजे, त्याप्रमाणे खरेदी विक्रीचा विषय त्या ठिकाणी वस्तूंचा येतो ते झालं पाहिजे. आणि मग त्यासाठीच आत्मनिर्भर भारत हे फार प्रेरणादायी असं अभियान आहे, महत्त्वाकांक्षी असं अभियान आहे. ह्या अभियानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण स्वयंपूर्णतेकडे कशी वाटचाल करू शकतो ह्याचं त्या ठिकाणी आपल्याला उदाहरण मिळत असतं. म्हणून प्रत्येक आपल्या भारतीय नागरिकांना पूर्वी जसं आपली गावं होती, स्वयंपूर्ण गावं असायचे, त्याच गावामध्ये काही त्या ठिकाणी विषय असायचे, तिथल्या तिथंच वस्तू सगळ्या बनवल्या जात होत्या, तीच लोकं त्या ठिकाणी वापर करत होते, आर्थिक उलाढाली त्या त्या गाव पातळीवर किंवा त्या पंचक्रोशीमध्ये होत होत्या आणि त्याचा उपयोग हा आपल्या भारतामधल्याच त्या खेड्यापाड्यांतल्या गावांना होत होता. आज आपण ते का करू शकत नाही? आज अनेक वस्तूंवर अनेक वस्तू आपण आयात करतो आणि त्या गोष्टी आपण त्या वापरतो, त्या आपण विदेशातल्या त्या वस्तूंवर आपण त्या ठिकाणी अवलंबून राहतोय, हीच फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून आपण ह्या जसं नरेंद्र मोदीजी यांनी त्या ठिकाणी भारताला आत्मनिर्भर बनवण्याकरता जरी आपला लाल किल्ल्यावरून भाषणामध्ये सांगितलं गेलं, पण सुरुवात ही त्याच्या अगोदरची आहे. आपल्या माहितीकरता मी सांगतो की जी क्षेपणास्त्र संरक्षणाच्या दृष्टीनं ती वापरली गेली, ही क्षेपणास्त्र म्हणजे S-400, त्याशिवाय ब्रह्मोस हे क्षेपणास्त्र आहे, INS Vikrant, Tejas ही हेलिकॉप्टर त्या ठिकाणी अटॅकिंग हेलिकॉप्टर्स, ह्या गोष्टी ही ज्या वेळेला आपल्या देशाने आपल्या देशावर जेव्हा पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी त्या ठिकाणी हल्ला केला, त्यांना त्यांच्याच देशामध्ये आपण जाऊन त्यांना त्यांचे अड्डे सगळे उद्ध्वस्त केले. हे सगळे प्रकार पाहता आपण ह्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत की आपल्याकडे आपली जी त्या ठिकाणी असलेली क्षेपणास्त्र जी भारतामध्ये बनवल्या आहेत, भारतामधली उत्पादनं आहेत, त्या क्षेपणास्त्राने त्यांचे क्षेपणास्त्र त्या ठिकाणी निकामी केल्यात, हे आपण विसरून चालणार नाही. आत्मनिर्भरतेकडे कशा पद्धतीनं आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची वाटचाल सुरू आहे ह्याच्यामधली उदाहरणं आहेत. आणि आपण सगळे संपूर्ण देशामध्ये अनेक आपले त्या ठिकाणी राज्य आहेत, अनेक जिल्हे आहेत, प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या त्या गावांमध्ये किंवा छोट्या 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 मोठ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची उत्पादनं तयार करतात, ही कला आहे.
ती उत्पादनं जर त्या ठिकाणी आपण स्वीकारली तर त्या उत्पादनांच्या माध्यमातून अनेक त्या स्थानिक पातळीवरच्या त्या कारागिरांना, तिथल्या लेबर अनेकांना रोजगार मिळू शकतो. आपली आर्थिक जी स्वयंपूर्णतेकडे वाटचाल आहे ती त्या माध्यमातून आपली होऊ शकते. आपण त्या ठिकाणी इतर देशांवर अवलंबून राहणं हे किती आत्मघातकीपणा त्या ठिकाणी असेल. आपण इतर देशांवर अवलंबून राहण्यापेक्षा त्या देशांमध्ये असलेल्या उत्पादनाला आपण हातही लावता कामा नये. आपली उत्पादनं आपण त्या ठिकाणी वापरली गेली पाहिजेत. कुठल्याही युद्धजन्य परिस्थिती किंवा चांगल्या परिस्थिती, सगळ्या परिस्थितीमधून बाहेर निघण्याचा हाच एक मार्ग असेल की आपण त्या ठिकाणी ह्या आपल्या स्वदेशी बनवलेल्या वस्तूंवर त्या ठिकाणी आपण स्वीकारल्या पाहिजेत. त्या दृष्टीनं आपण विचार केला पाहिजे, तरच आपण त्या ठिकाणी आत्मनिर्भर भारत बोलू शकतो. आपली आता जबाबदारी आहे आणि तोच संदेश देण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आज मेळावे आयोजित केलेले आहेत. हा प्रदेशातून आम्ही कार्यक्रम आमच्याकडे आलेला असला तरी हा देशपातळीवरचा कार्यक्रम आहे. प्रत्येक त्या ठिकाणी आपल्या आपल्या घटकांपर्यंत हा मेसेज गेला पाहिजे, हा संदेश गेला पाहिजे की विदेशी वस्तूंचा वापर करण्याऐवजी आपण ह्या ठिकाणी आपल्या वस्तू वापरल्या गेल्या पाहिजेत. आपण म्हणू शकतो आत्मनिर्भर भारत. आणि ही आत्मनिर्भर भारताची संकल्पना सगळ्या आपल्या घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी नवी मुंबई जिल्ह्याच्या वतीनं चांगल्या मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. आज आपण पाहिला असाल, युवकांची देखील फार मोठी संख्या उपस्थित होती, आपल्या महिला भगिनींची त्याच्यापेक्षा मोठी संख्या त्या ठिकाणी उपस्थित होती. याचाच अर्थ स्वदेशीचा नारा स्वीकारण्याकरता सगळेच नागरिक त्या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. आपल्या पंतप्रधानांनी दिलेला जो एक सोडलेला संकल्प आहे तो संकल्प त्या ठिकाणी पूर्ण करण्यासाठी सगळेच सज्ज आहेत. भारतीय जनता पार्टी नवी मुंबई देखील सज्ज आहे. आता कोणीही जातपात त्या ठिकाणी कोणीही पक्षभेद न पाहता प्रत्येकाने स्वदेशीचा नारा स्वीकारावा आणि स्वदेशीचा नारा स्वीकारल्यानंतर अर्थपूर्ण स्वयंपूर्णतेकडे आपली वाटचाल असावी, आत्मनिर्भर भारताकडे आपली वाटचाल असावी, असाच एक मेसेज देण्याच्या दृष्टिकोनातून आज आमच्या ह्या ठिकाणी कार्यक्रम झाले.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.